vighnharta अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आपण भागाकार बघतोय. भागाकारचा भाग पहिला, प्रकार पहिला ते पण आपण बघितलं आहे. भाग पहिला आपण अपलोड केलेला आहे, हा असेल भाग दुसरा. आता भाग दुसऱ्यामध्ये काय असेल, प्रकार दुसरा असेल. SRPF 2023मध्ये आलेला हा प्रश्न आहे. प्रश्न काय विचारला आहे बघा, इथे कोणती तरी संख्या असेल भागीला 17 असेल, भागाकार काय येतं 14 येते. म्हणजे आपल्याला इथली संख्या शोधायची आहे. म्हणजे इथली संख्या काय आहे सर, भाजक आहे की भाज्य आहे? तर सर ते आहे भाज्य. आणि ही संख्या काय आहे सर, तर भाजक. ही कन्सेप्ट मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं आहे बरं का. भाज्य काय, भाजक काय, भागाकार काय, बाकी काय, हे सर्व कन्सेप्ट, कोर कन्सेप्ट मी तुम्हाला सांगितलेले. मग आता काय करायचं आहे, हे कन्सेप्ट तुम्हाला मी पहिले तुम्हाला हे पण एक कन्सेप्ट सांगितली होती. जर बरोबर चिन्हाच्या तिकडे इकडे वजा असेल आणि हे बरोबर चिन्ह जर क्रॉस करत असेल तर तिकडे काय होईल, अधिक होईल. इकडे अधिक असेल आणि बरोबर चिन्हाचा क्रॉस करेल तर वजा होईल. इकडे गुणाकार असेल आणि तिकडे काय होईल, भागाकार होईल. तिकडे भागाकार होईल आणि इकडे काय होईल मग गुणाकार होऊन जाईल. तर अशा प्रकारे तुम्ही त्या गणिताला सॉल्व करू शकता. आता बघा काय आहे इथं, इथं काय आहे सर, भागाकार आहे, हा 17 ह्या बरोबर चिन्हाच्या तिकडे जाईल किंवा हा 14 इकडे येईल तर काय होईल सर, गुणाकार होईल. मग आता काय भागाकार आहे ना, तर गुणाकार होईल. मग काय असेल, 17 गुणिला डायरेक्ट तुम्ही 14 करू शकता. 14 साठी किती सर, तर 14 साठी सर 98, 98शी 8, हातच्याला किती सर, तर 9, 14 1 14, 14 आणि 9 सर 23 का, हे 23 म्हणजे 23शी 23. आता पुढे कोणी अंकच नाही ना, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल 238. हे 238 तुमचं उत्तर. कन्सेप्ट काहीच नाही, फक्त काय करायचं होतं, ही कन्सेप्ट तुम्हाला लक्षात पाहिजे होती. भागाकार असेल तर बरोबर चिन्हाच्या तिकडे गुणाकार होईल, बस तेवढं करायचं होतं आणि विषय संपला. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल 238. आणि याला एक कन्सेप्ट तुम्ही असंही म्हणू शकता. बघा इथे किती आहे, हे 17 भागीला आहे, इथली संख्या काढायची आहे आणि भागाकार किती आहे 14. ज्यावेळेस हे आपल्याला दिलं असेल, ही संख्या काढायची असेल तर या दोन्ही संख्यांचा करायचा फक्त गुणाकार, ही संख्या आपल्याला निघून जाते. ठीक आहे, चला अशा प्रकारे तुम्ही ह्या गणिताला सॉल्व करू शकता. काय आहे आता बघा, ही संख्या आहे भागीला 13 आहे, बरोबर, भागाकार किती येते तर 18. आपण काय करणार, फक्त यांचा गुणाकार करणार, भागीला आहे तर गुणाकार. मग 18 गुणिला किती 13, 13 आठी 4 दशे म्हणजे काय असेल हे 4 आणि हे 10 4, 13 1 13, 13 आणि 10 किती तर सर 23. म्हणजे तुमचं उत्तर काय असेल 234 आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो 234 असं ऑप्शनमध्ये आहे. तर अशा प्रकारे या गणिताला सॉल्व करू शकता. गणित काही अवघड नाही, गणित सोपं आहे. प्रश्न विचारला बा काय आहे बा, प्रश्नाच्या चिन्हाच्या ठिकाणी एक संख्या आहे, भागीला किती आहे 15 आणि उत्तर किती येते 12. तर प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या कोणती असाच प्रश्न आहे ना. मग इथं काय आहे सर भागाकार, ह्या इकडे येऊन काय होईल गुणाकार, म्हणजे 15 भागीला सॉरी गुणीला 12, 12 पंच 60 0 हातच्याला 6, 12 1 12 6 सर 18, म्हणजे तुमचं उत्तर काय असेल 180, 180 असेल तुमचं उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व करू शकता, काहीच अवघड नाही, फक्त सोपं आहे. एक फक्त कोर कन्सेप्ट व्यवस्थित समजून घ्या, कोर कन्सेप्ट तुमच्या लक्षात आली की गणित तुम्हाला सोपं आहे, काही अवघड नाही. ठीक आहे, चला प्रकार तिसरा बघा. प्रश्न कुठं आला आहे तर पिंपरी चिंचवड 2019मध्ये. काय विचारलं आहे, 24 कपाटाची किंमत किती आहे सर 48,720, तर एका कपाटाची किंमत किती. मग आता काय करणार आपण, हे 24 कपाटाची किंमत किती सर 48,720 आहे, तर एका कपाटाची किंमत किती. चला आता बस याला फक्त इथे गुणाकार टाका आणि भागिले 24 आणा, याला फक्त आता कटछाट करायचं आहे. 24 1 24, 24 दुनी 48, आता 7ला भाग जात नाही, मग काय करायचं आहे 0, मग 72 झाले, 24 त्रिक 72 आणि हा 0 वरती, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं आहे 2030 हे असेल तुमचं उत्तर आहे सर ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे 2030. तर अशा प्रकारे तुम्ही या प्रश्न सॉल्व्ह करू शकता. एका कपाटाची किंमत आहे आता 2030. जर तुम्हाला व्हिडिओच्या कंटेंटमध्ये जर तुम्हाला क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण ज्या विद्यार्थ्यांचा क्लास लावू शकत नाही त्या विद्यार्थ्यांचा फायदा होईल. आणि हा मटेरियल क्वालिटी मटेरियल आहे, तुम्हाला हे समजत पण असेल की मटेरियलमध्ये क्वालिटी आहे. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघू. आता प्रश्न कुठं आहे तर 19मध्ये झालेला आहे, SRPF 11मध्ये. आता काय आहे, 18 बिस्किटाचा एक पुडा याप्रमाणे 3636 बिस्किटाचे किती पुडे तयार होतील. आता काय म्हटलं आहे, आता आपल्याला विचारलं 18 बिस्किटाचा किती आहे, एक पुडा आहे, तर 3636चे किती पुडे तयार होतील. आता फक्त हेच करायचं आहे, इथे तुम्ही इथे फक्त गुणाकार टाका आणि हा 18 भागीला आणा, संपला विषय. आता फक्त भाग द्या, काय करायचं आहे, 18 1 18, 18 दुनी 36, हा 3 आहे ना, मग कमी आहे, मग इथे काय करायचं 0 द्यायचा, 18 दुनी 36, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं आहे 202. तर 3636 बिस्किटाचे 202 पुडे तयार होतील.
आहे सर ऑप्शनमध्ये? तर हो सर, ऑप्शन क्रमांक 2मध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या गणिताला तुम्ही सॉल्व्ह करू शकता. गणित काही अवघड नाही. आणि हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला तुम्हाला व्यवस्थित कसा यूज करायचा आहे गुणाकारामध्ये मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. या फॉर्म्युल्यामध्ये 50, 60 ते 70% गणित तुमचे सॉल्व्ह होणार आहे. आणि या फॉर्म्युल्याच्या बेसवरती यांच्या पुढचे तुम्हाला सर्वच गणित मी या बेसवरती या फॉर्म्युल्यावर तुम्हाला टीच करणार आहे. तर हा फॉर्म्युला व्यवस्थित समजून घ्या. जर तुम्हाला समजत नसेल तर गुणाकाराच्या प्रकारामध्ये मी एक सांगितलेला आहे, तो व्हिडिओ व्यवस्थित बघा. तुम्ही जर सिक्वेन्सनुसार व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला काहीच अडचण येत नाही. तुम्ही जर डायरेक्टमध्ये बघत असाल की डायरेक्ट मी भागाकार बघतोय, डायरेक्ट मी लसावी मसावी बघतोय, तर तुम्हाला प्रॉब्लेम होऊ शकतं मग, कारण की छोट्या छोट्या गोष्टी आहेत गणितामध्ये, छोट्या छोट्या गोष्टी खूप मॅटर करतात. कारण छोटीशी गोष्ट म्हणजे एक जर तुमचं मिसिंग झाला तर गणित तुमचं वेगळं, म्हणजे उत्तर तुमचं वेगळंच येतं. तर त्याच्यासाठी प्रत्येक व्हिडिओ सिक्वेन्सनुसार बघा, नोट्स काढा, नोट्सला रिवाईज करा, व्हिडिओ परत बघा समजलं नसेल तर. ठीक आहे. जोपर्यंत तुम्हाला व्हिडिओ समजत नाही तोपर्यंत नोट्स काढू नका. एक वेळेस दोन वेळेस व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर नोट्स काढा, मग नोट्स रिवाईज करा, व्हिडिओ बघा, दोन्ही तुमच्याकडे अवेलेबल असतं मग. ठीक आहे. आणि मग तुम्ही बघा की तुमच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट होतो की नाही होत. चला ठीक आहे. आता बघा हा पण प्रश्न 19मध्ये आला. काय, एका चादरीची किंमत आहे 40 रुपये, याप्रमाणे 2800 रुपयामध्ये किती चादरी येतील? आता एका चादरीची किंमत किती आहे सर? 40. आता हे 40 रुपये आहे एका चादरीची किंमत, तर 2800 या चादरीची किंमत किती असेल? आता इथे गुणाकार टाका आणि हा 40 भागिले आणा, फक्त याला सॉल्व करा. मग आता काय, हा शून्य हा शून्य कट, 4 7 28 आणि हा शून्य वरती, म्हणजे तुमचं उत्तर काय आलं आहे 70. म्हणजे त्या 2800मध्ये 70 चादरी आपल्याला येतील आहे. आता हे कसं करायचं, हे काय करायचं हे बघा, मी तुम्हाला सर्व त्या याच्यामध्ये सांगितलं आहे, तरी हा फॉर्म्युला एकदा तुम्हाला सांगतो मी, हा फॉर्म्युला कसा बनतो, कसा तयार होतो. ठीक, पहिले बघा काय म्हटलं आहे, एका चादरीची किंमत म्हणजे चादर म्हणजे वस्तू आहे, पैसे आहे, इथं पैसे आहेत आणि आपल्याला विचारलं आहे वस्तू किती. मग आपण पहिले काय लिहायचे इथं, काय वस्तू काढायची आहे ना, हे वस्तू किंवा चादर काही लिहू शकता. मग इथे काय पाहिजे मला सर, तर इथे सर मला पैसे पाहिजे, आणि मग इथे काय पाहिजे सर मला, तर इथे सर मला वस्तू पाहिजे, आणि इथे काय पाहिजे सर मग मला इथे पैसे पाहिजे.
संपलं. फक्त पैसे पैसे जवळ येता कामा नये आणि वस्तू वस्तू जवळ येता कामा नये. हे तुम्ही असं केलं, हे फोडतोड पाहिजे. पैसे असेल तर वस्तू, पैसे असेल तर वस्तू, मग एक आड एक पाहिजे. हे दोन्ही जर तुम्ही जर केलं असं, हे वस्तू आहे, हे वस्तू तुम्ही जर असं केलं, ही वस्तू पैसे आणि हे पैसे आणि हे वस्तू, तर हे उत्तर तुमचं वेगळं जातं. म्हणजे एका चादरीची किंमत आहे सर 40 रुपये आणि 2800 याची किंमत किती? मग तुम्ही इथं गुणाकार टाकणार, हा एक भागणार, मग यांचा गुणाकार करणार, मग हे तुमचं उत्तर येणार नाही. मग याच्यामध्ये या फॉर्म्युल्यामध्ये म्हणजे कन्फ्युजन आपलं इथंच होतं की विद्यार्थी असे लिहून टाकतात, काही असं न लिहिता असं लिहून टाकतात. सरांनी तसंच सांगितलं होतं ना, एका चादरीची किंमत 40, मग असं असं लिहून टाकतात. तर मग 40 आहेत, आपण पहिले पैशात घेतले, मग विद्यार्थी काय करतात, एका चादरीची आहे एक चादर, त्याची किंमत आहे सर 40 रुपये, 40, तर एवढ्यात किती? मग हे तुमचं कन्फ्युजन होतं आणि मग तुमचं उत्तर चुकतं, उत्तर येत नाही. हा फॉर्म्युला सोपा आहे. फॉर्म्युला फक्त फक्त हे लक्षात ठेवा, हे कसं अप्लाय करायचं आहे. हे अप्लाय जर तुम्हाला जमलं तर गणित तुम्हाला जमलं, मग गणित काहीच अवघड नाही. फक्त यूज कसा करायचा आहे त्याच्यावर, म्हणजे त्याच्यावर क्रिया कशी करायची, एकदा तुम्हाला क्रिया समजली की सर्व तुमचं गणित तुम्हाला येऊन जातं. ठीक आहे. जर कंटेंटमध्ये क्वालिटी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला नेक्स्ट उदाहरण बघू. चला आता बघा काय आहे प्रश्न आला 2018मध्ये. 7 रुमालाची किंमत किती आहे सर? 7 रुमालाची किती आहे सर? 56. तर 32 रुमालाची किती? आता सर मी 7 रुमालाची किंमत सर घेतली 56 आणि 32 रुमालाची किती, असाच प्रश्न आहे ना. आपल्याला किंमत विचारली म्हणजे पैसे रुमाल, पैसे रुमाल. चला मग आता फक्त इथे गुणाकार टाका आणि हा 7 भागिले आणा. मग सर 7 आठी 7 1 7, 7 आठी सर 56, 8 दुनी 16, हातच्याला 1, 8 त्रिक 24 आणि 1 सर 25. म्हणजे तुमचं उत्तर काय सर मग 256 रुपयाला 32 रुमाल येतील. मग 256 रुपयाला 32, तर ऑप्शन क्रमांक 4मध्ये आहे उत्तर. तर अशा प्रकारे तुम्ही या गणिताला सॉल्व्ह करू शकता. गणित काही अवघड नाही, व्यवस्थित फक्त कंटेंट समजून घ्या. कन्सेप्ट तुम्हाला एकदा समजली की.